अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होऊन यात वीज कोसळून एका शेतकऱ्याच्या अंगावर वीज कोसळून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोडमधील डिग्रस शिवारात घडली. अनिल कडुबा साळवे, वयवर्ष 42, राहणार इंदिरानगर, अजिंठा, तालुका सिल्लोड असे मृत शेतकऱ्याचे नाव आहे. सध्या मिरची लागवड सुरू असून डिग्रस शिवारातील गट क्रमांक 160 मध्ये शेतकरी अनिल साळवे मिरची लागवड करीत असताना मंगळवारी 4च्या सुमारास अचानक वादळी पावसाला सुरुवात झाली. ते लिंबाच्या झाडाखाली थांबले असता जोरदार वीज कोसळली. यात शेतकरी अनिल साळवे यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती कळताच परिसरात शोककळा पसरली. अजिंठा पोलीस तसेच महसूल विभागाच्या वतीने घटनेचा पंचनामा करण्यात आला. मृताचे अजिंठा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. अजिंठा पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद घेण्यात आली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या मार्गदर्शनात police head constable Arun Kadekar तपास करीत आहेत. गाव दर्शन LIVEसाठी प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.